कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नेवासा नगरपंचायत हद्दीतील सिटी सर्वे नंबर सहाशे चार, सहाशे पाच, नगरपंचायत मिळकत चारशे सदोतीसवरील ही जागा स्वातंत्र्य सैनिकांसाठी राखीव असताना त्यावर बेकायदेशीर पद्धतीनं अतिक्रमण झाली आहेत, ती काढून टाकावीत. तर नेवासा तालुक्यातील चिंचबन येथे गट नंबर तीसमध्ये एकोणावीसशे साठच्या पूर्वीपासून आदिवासी समाजानं गायरान जमिनीवर अतिक्रमणं केली आहेत, ती कायम करावी. नेवासा नगरपंचायत हद्दीमधील सिटी सर्वे नंबर सहाशे चोपन्न या शासकीय जमिनीवर नगरपंचायत कर्मचाऱ्यांची अतिक्रमण आहेत, ती काढून टाकावीत. नेवासा नगरपंचायत हद्दीतील मारुतीनगर प्रभागातील वरवंडी माता देवस्थानच्या चाळीस आर क्षेत्राची नोंद करावी. बहिरवाडी येथील गट नंबर अठ्ठावीसमध्ये अनधिकृत वीटभट्टीमुळे शेजारील शेतकरी कुटुंबांना होणाऱ्या श्वसनाच्या विकारामुळे ती तातडीनं बंद करावी. अशा विविध मागण्यांसाठी आदिवासी प्रबोधन संस्था संघ प्रणित तंट्या ब्रिगेड महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं गुरुवारी बावीस मे पासून अहिल्यानगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं गेलंय.
सोनई परिसरातील धनगरवाडी शिवारातील सोसायटीच्या ज ज्या जमिनी आहेत त्या मग आम्हाला आम्ही पन्नास साठ वर्षापासून कसून करून खातो, परंतु त्या जमिनी आम्हाला काय मालकी हक्क भेटाना आणि आमच्या कुळात नावं पण नाही. त्याच्यामुळे ते कुळ कायद्याने नाव लागावं, सातबाराला नोंद व्हावी आणि सातबाऱ्यावर आमचं नाव मिळावं, एवढीच आम्हाला आमची मागणी मान्य व्हावी अशी मा नम्र विनंती शासनाला.
माळे पिंपळगाव तलाव जेऊरबाई अठराशे तीन सालापासून आम्ही ज्या कसत असलेल्या जमिनीचा रेंगळत पडलेला प्रश्न मार्गी लावण्यासाठी वेळोवेळी आम्ही हर प ग्रामपंचायतीपासून तर दिल्लीपर्यंत सगळ्या पुढे पदाधिकाऱ्याशी वेळोवेळी संवाद साधले, वेळोवेळी त्यांना पत्रव्यवहार केला, पण अद्याप त्याची कारवाई झालेली नाही. तर ती कारवाई तात्काळ होऊन तिचे पीक पाहणीचे आदेश होऊन त्या जमिनी सातबाराला नाव नोंद लागण्याबाबत.
मी नेवासा येथे राहतो. आमच्या तिथे अतिक्रमणामध्ये एक स्वतंत्र सैनिक स्तंभ जागा आहे ना, लोकांनी तोडून तिथं अतिक्रम केलं. त्यांच्या कारवाई व्हावं म्हणून याची मागणी करून अर्ज टाकून वरती वरती वर त्यांनी कोणी काय कळलेलं नाही आम्हाला अधिकाऱ्यांनी. त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा पाहिजे.
मौजे पिंपळदरे अकोला या ठिकाणी भिल्ल समाजाची मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. या यात्रेनिमित्त त्या ठिकाणी आदिवासी भिल्ल समाजाला जागेची कमतरता भासते. त्यामुळं शासनाने वन विभागाची जमीन शंभर हेक्टर जमीन आदिवासी देवस्थानाला देण्यात यावी. दुसरा विषय दुसरा विषय असा की आंबोरा, तालुका संगमनेर येथे क्रांतीवीर यशवंत नायकांची समाधी आहे. या समाधीचं स्थळ निरीक्षण पंचनामा करून या जागा जागा निश्चित करून स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी क्रांतीवीर यशवंत नायकाचे भव्य स्मारक व्हावे.
यावेळी ॲडव्होकेट बन्सी सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर भंगड, श्याम मोरे, पोपट ससे, बाबासाहेब गांगुर्डे, रमेश बर्डे, अनिल पवार, हारजाबाई वाघमारे, निर्मला बर्डे, सविता बर्डे, बेबी शिंदे, दिलीप बर्डे, शिवनाम जाधव, आदिवासी प्रबोधन संस्था संघ प्रणित तंट्या ब्रिगेड महाराष्ट्र राज्य या संघटनेचे पदाधिकारी, आदिवासी समाजातील पदाधिकारी, नेवासा, चिंचबन, सोनई, आंभोरे, पिंपळदरी, ओझर, जेऊर, पिंपळगाव माळवी, माळेवाडी, खालसा येथील महिला आणि पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.